अमरावतीच्या भानखेड येथे आर्ट ऑफ लिव्हिंग आश्रमात भव्य रुद्रपूजेचे आयोजन करण्यात आले. ही पूजा नागपूर येथील स्वामींच्या हस्ते संपन्न झाली. नागपुरात परमपूज्य श्री श्री रविशंकरजींच्या रुद्रपूजा कार्यक्रमादरम्यान अमरावती येथील काही प्रशिक्षक आणि साधकांची गुरुदेवांशी भेट झाली. यावेळी भानखेड़ा आश्रमात शिवमंदिराचे भव्य बांधकाम सुरू असल्याने तेथे शिवलिंग स्थापित करण्याचे आदेश देण्यात आले. गुरुदेव श्री श्री रविशंकरजींनी बेंगळुरू आश्रमातील आपल्या कुटियेतून शिवलिंग दान केल्याची माहिती देण्यात आली. हे अद्भुत आणि तेजस्वी शिवलिंग अमरावती आश्रमात पोहोचल्यावर त्यावर विधिवत रुद्रपूजा करण्यात आली. आता हे शिवलिंग सर्वसामान्य भक्तांसाठी दर्शनासाठी ठेवण्यात आले आहे. लवकरच या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या माध्यमातून भव्य कार्यक्रम करण्यात येणार आहे. या रुद्रपूजेत अशोक तिखिले, संजय गडेकर, श्रीकांत पाटील, सुभाष कुरेकर, रेखा सोलव, गजानन जगताप, डॉक्टर राजेश गाडबैल, सचिन माने, उमेश गिलोरकर, विजय गोतमारे, चेतन राऊत, चंद्रकांत पोपट, आकाश मदनकर, अमोल इंगळे, अनिरुद्ध कोल्हे तसेच 300 ते 400 साधक आणि प्रशिक्षक तसेच स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही माहिती आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक गजेंद्र गुडदे यांनी दिली आहे.